नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे भरलेली वांगी. तर मी त्याची तुम्हाला रेसिपी दाखवते. त्यासाठी आपण हे वांगे घेतलेले आहे. आता ही वांगे मी तुम्हाला चिरून दाखवते. आता हे आपण मधून असे चार भाग करून घ्यायचे, जेणेकरून आपला मसाला याच्यामध्ये बसेल. ठीक आहे. आता मी सर्व वांगे अशाच प्रकारे चिरून घेते. आता हे वांगे आपण सर्व चिरून घेतलेले आहे. आता याला लागणार आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर भरपूर, मी मिक्सरच्या भांड्यात टाकली. नंतर पाच ते सात हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर अद्रक आणि लसणच्या लसण, आणि यात आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. आता हे सर्व आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता आपण जे मिश्रण मिक्सरमधून वाटून घेतले आपण हे आता काढलेले आहे बाहेर. आता आपण यात मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर हे मिश्रण आपण एक एक करून वांग्यांमध्ये भरून घेऊ. आता अशाच पद्धतीने आपण सर्व वांगे जे आहेत ते असे भरून घेऊया. बघू शकता तुम्ही आता. आता आपली मैत्रिणींनो पॅन गरम झाले, आपण आता तेल टाकून घेऊया. आता तेल आपल्याला जितकं पाहिजे कमी जास्त करू शकतो. मला थोडंसं तवंग हवा असतो त्यामुळे मी थोडंसं जास्त तेल टाकते.
आपलं आता तेल गरम झालंय, यात आपण थोडंसं जिरी मोहरी टाकू आणि हळद आणि ही जी वांगी आपण भरलेली आहे आता ही टाकून घेऊया. आपण याला एक पाच मिनिटं आता चांगलं वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम आता हाय आहे, एक पाच मिनिटं हायच ठेवू आपण, एक वाफवून घेऊया आपण. आता आपण वांगे बघूया कसे वाफवले. आपण आता यांना परत एकदा हलवून घेऊया. आता आपण एक पाच मिनिटं परत यांना वाफवून घेऊया आणि मग यात थोडंसं पाणी घालूया, गरम पाणी. आता आपण एकदा बघून घ्या वांगे कसे वाफवले आपले. बघू शकता आपण आता हे वांगे बऱ्यापैकी वाफवले. आता आपला जो हा मसाला उरलेला होता वांगे भरून सण, आता हा मसाला आपण यात आपण टाकून घेऊया. त्याच्याने आपली भाजीला थोडासा घट्टसरपणा येईल. आता आपण जे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं त्यात मसाला वाटला होता, त्याच्यात मी गरम पाणी टाकले आणि ते पाणी पण आपण यात थोडंसं टाकूया, जास्त नाही. आता या वांग्यांना मीडियम टू लो वर आपण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेऊया. आता ही आपली भाजी झालेली आहे. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर पेरवून घेऊ. हे बघा, वांगे भरपूर प्रमाणात आपले छान शिजलेले.
तर अशा पद्धतीने आपली भरल्या वांग्यांची भाजी झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.